आजकाल hairfall ही जवळपास सर्व घरातील कॉमन समस्या झाली आहे. तेल बदलला, शॅम्पू बदललं, अनेक उपाय करून बघितले तरी देखील केस गळणं थांबत नाही आहे. काय खरोखर hairfall इतकी कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे का? तर आजच्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत hairfallची खरी कारणे आणि आपण नेमके कुठे चुकतो. रोज साधारणतः पन्नास ते शंभर केस जर गळत असतील तर ही गोष्ट नॉर्मल आहे. परंतु केस जर गुच्छाने येत असतील, आंघोळीच्या वेळेस खूप जास्त केस गळत असतील किंवा केस गळती होऊन टाळू जर दिसू लागला असेल तर हा hairfall normal hairfall नाही आहे. स्ट्रेसमुळे हेअर ग्रोथ सायकल डिस्टर्ब होतो आणि दोन तीन महिन्यापूर्वीचा स्ट्रेस आज hairfall म्हणून उदयास येतो. रोज सहा तास किंवा त्यापेक्षा कमी जर झोप असेल तर बॉडी रिपेअर मोडमध्ये जात नाही आणि नवीन हेअर जनरेट्स होत नाहीत. प्रोटीन कमी, आयर्न कमी आणि जंक फूड जास्त हे hairfall वाढवणारे सर्वात मोठे असे कारण आहे. महिलांमध्ये पी सी ओ डी किंवा डिलिव्हरीनंतर आणि पुरुषांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्सनंतर hairfall हा झपाट्यानं वाढतो. बहुतेक लोक hairfall म्हणजे तेल आणि शॅम्पू यांचाच केवळ प्रॉब्लेम समजतात. ते अनेकदा उपाय बदलतात किंवा सोशल मीडियावर दिसेल ते उपाय करतात, परंतु hairfall काही थांबत नाही. कारण hairfall हा केवळ बाह्य स्वरूपी नाही तर शरीराच्या अंतर्गत असा प्रश्न आहे. Hairfall जर कंट्रोल करायचा असेल तर स्ट्रेस मॅनेज केला पाहिजे, झोप पूर्णपणे घेतली पाहिजे आणि आपला डाईट हा बॅलन्स असला पाहिजे. आणि याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. Hairfall लगेच एक आठवड्यात थांबेल अथवा कमी होईल अशातला भाग नाही, परंतु सरावाने किंवा सातत्याने hairfall कमी बाकी नक्की होतो, कंट्रोल होऊ लागतो हळूहळू. खूप लोक विचारतात की डॉक्टर, hairfallची ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर साधारणतः किती दिवसात hairfall थांबेल किंवा बदल दिसण्यास सुरुवात होईल? तर hairfall treatment सुरू केल्यानंतर बदल लगेच दिसणं अपेक्षित नसतं. याचं कारण असं की हेअरची ग्रोथ सायकल ही साधारणतः दोन ते तीन महिन्यांची असते. परिणामी आपण जेव्हा ट्रीटमेंट सुरू करतो त्यानंतर सहाव्या ते आठव्या आठवड्यापासून आपल्याला चेंजेस दिसू लागतात. परिणामी hairfall ह्या ट्रीटमेंटमध्ये कन्सिस्टन्सी आणि पेशन्स खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. पेशन्स असणे आणि कन्सिस्टन्सी असणे ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अनेकांना प्रश्न असतो की hairfallच्या ट्रीटमेंटमध्ये काय सर्व टेस्ट करणं आवश्यक आहे का? तर तसं सर्वांना टेस्ट करणं आवश्यक तर बिलकुल नाही, परंतु जर ते आपल्या जी ट्रीटमेंट आहे तिला जर रिस्पॉन्स मिळत नसेल तर बाकी टेस्ट ह्या कराव्या लागतात. किंवा खूपच जुना hairfall असेल किंवा खूप जास्त प्रमाणात असेल तर बाकी आपल्याला आयर्न, हार्मोन्स, विटॅमिन्स अशा अनेक प्रकारचे टेस्ट करून घ्याव्या लागतात. यामुळे होतं काय की प्रॉपर असाइनमेंट सहित केलेली ट्रीटमेंट ही कधीही योग्य असते.
हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पज आहे. जर खूप जास्त hairfall असेल तर प्रॉपर गाईडलाईन घेणं हे अत्यंत उपयुक्त असते. मी lifestyle based hairfall reduction program design केलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही कमेंटमध्ये हेअर टाईप करू शकता किंवा इंस्टाग्रामच्या प्रोफाईलवर जाऊन व्हॉट्सॲपवरती हेअर असा मेसेज करू शकता.